नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुमची देखील गुढीपाडव्याची तयारी झाली आहे का नाही? नसेल झाली तर टेन्शन not, कारण मुलुंडमध्ये भरलं आहे नारी शक्ती उद्योजिका आयोजित भव्य दिव्य प्रदर्शन. आज आपण आलो आहोत मुलुंडमध्ये. या ठिकाणी जर पाहिलं तर नारी शक्ती उद्योजिका आयोजित भव्य दिव्य प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक स्टॉलवर आपल्याला काही ना काहीतरी नवनवीन व्हरायटी या पाहायला मिळणार आहेत. कालपासून हे एक्झिबिशन सुरू झालं असून ग्राहकांची देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. गुढीपाडवा स्पेशल या ठिकाणी एक्झिबिशन सुरू आहे मुलुंडमध्ये. नक्कीच आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. प्रत्येक स्टॉलवर आपल्याला काही ना काहीतरी वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. आपल्यासोबत मॅडम जोडल्या गेल्या आहेत, वनिता मॅडम. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मॅडम, काय सांगाल, गुढीपाडवा स्पेशल नारी शक्ती उद्योजिका आयोजित सुंदर असं प्रदर्शन घेऊन आला आहात, काय माहिती द्याल?
सर्वात प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि नारी शक्ती उद्योजिकातर्फे जे आम्ही हे गुढीपाडवा स्पेशल एक्झिबिशन इथे ऑर्गनाईज केलं आहे मुलुंडला मराठा मंडळ हॉल 21, 22, 23 मार्च रोजी. तर ह्या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला एक युनिकनेस मिळेल की गुढीपाडव्यानिमित्त इथे बऱ्याच तुम्हाला वस्तू मिळतील खरेदी करायला. त्याच व्यतिरिक्त तुम्हाला इथे पारंपरिक पद्धतीची ज्वेलरी, कस्टमाइज केलेले हँडलूम साड्या, त्याच व्यतिरिक्त कस्टमाइज ब्लाउजेस, त्याच व्यतिरिक्त तुम्हाला इथे बरेच असे उद्योजक आहेत जे घरातून काही ना काही प्रोडक्ट्स बनवत असतात, मॅन्युफॅक्चर करत असतात. जसं हँड पर्सेस आहेत, कोणी ज्युसेस बनवत आहेत, घरातून फूड बनवत आहेत. तर त्यांना आम्ही इथे हे प्लॅटफॉर्म दिलेला आहे त्यांच्या उद्योगला पुढे आणण्यासाठी. तर हे आमच्या एक्झिबिशनला एकदम आवर्जून सगळ्यांनी भेट द्या.
नक्कीच आपण पाहू शकतो मुलुंडमध्ये भरलेल्या नारी शक्ती उद्योजिका आयोजित हे भव्य दिव्य प्रदर्शन आहे. गुढीपाडवा स्पेशल या ठिकाणी आपण पाहू शकतो हे सुंदर असं एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. मॅडम, काय सांगाल, सुंदर असा स्टॉल आहे, काय माहिती द्याल?
आपले सगळे खणाचे आणि पैठणीचे हँडमेड प्रोडक्ट आहेत. तर हे सगळे मी स्वतः रेडी करते. इथे खूप पारंपरिक कलेक्शन आहे आणि असे कस्टमाइज फ्रेम्स तुम्ही वास्तुशांती गिफ्टला वगैरे देऊ शकतात. आणि इथे गुढीपाडव्याचं पण कलेक्शन तुम्ही माझ्याकडे बघू शकता. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो गुढीपाडवा स्पेशल या ठिकाणी खणाचे असे सुंदररित्या आपल्याला या ठिकाणी वस्तू पाहायला मिळतात. त्यासोबतच कुर्ता कलेक्शन देखील आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी भरलेल्या आहेत आणि कुर्ता आणि साडी म्हटल्यासोबतच या ठिकाणी ज्वेलरी तर आलीच, तर त्यासोबतच तुम्हाला वेअर करण्यासाठी इंडो वेस्टर्न ज्वेलरी देखील कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. मॅडम, काय सांगाल, आपल्याकडे भरपूर ज्वेलरी आहे, काय माहिती द्याल?
माझं नाव आकांक्षा, विजय कलेक्शन माझं ज्वेलरी ब्रँड आहे आणि आपल्याकडे पारंपरिक प्रकारचे सर्व दागिने मिळतात, जसं की तन्मणी, चिंचपेटी, छान असं कॉम्बो करून तुम्ही घालू शकता. तसेच कस्टमाइज नथसुद्धा मिळतील तुम्हाला माझ्याकडे. नावाची नथ, छान छान अशा मोत्यांच्या नथ आणि वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमाइज दागिने मिळतील.
नक्कीच यंदाच्या गुढीपाडव्यामध्ये जर तुम्हाला सजून धजून नटून छान दिसायचं असेल तर त्यासाठी हा पारंपरिक साज तुमच्या नक्कीच उपयोगाला येणार आहे. आपण पाहू शकतो भल्या मोठ्या प्रमाणात हे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे आणि ग्राहकांची देखील गर्दी आपल्याला पाहायला मिळते. सुंदररित्या या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतात. मुलुंड येथे केळकर कॉलेजच्या अगदी अगोदरच असलेल्या समाज मंदिर हॉलच्या इथे हे सुंदर असं एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा ज्वेलरीचं कलेक्शन पाहायला मिळते. अनोखी ज्वेलरी. मॅडम, काय सांगाल, काय माहिती द्याल?
नमस्कार, माझं नाव वर्षा पवार आहे. माझी ही टोटली हँडमेड फॅब्रिक ज्वेलरी आहे, ओन्ली फॅब्रिक ज्वेलरी आणि टोटल म्हणजे टोटल हँडमेड. लिटरली तुम्हाला माझे कानातले सुद्धा हँडमेड दिसतील. सगळ्या प्रकारचे कानातले पण जे बनवलेले आहेत ते सगळे हँडमेड आहेत आणि आजच्या दिवशी फक्त 500चे 250ला लावलेले आहेत, 50% ऑफ टोटली.
साधारण किती दिवस लागतात हे सगळं तयार करायला?
तसं बघायला गेलं तर एका दिवसात माझे दोनच बनतात, जास्त बनत नाहीत. एका दिवसात हे दोनच बनतात, कारण ह्याला सगळ्याला वेळ लागतो, हे शिवावं लागतं, मग त्याच्यावर आपल्याला काय डिझाईन करायचं आहे ते विचार करावा लागतो, पेंडंट कुठलं घालायचं तो विचार करावा लागतो. सो की बराच वेळ लागतो. एका दिवशी फक्त दोन बघायला मिळतील तुम्हाला. आणि हे सगळं फॅब्रिक जे आहे हे खणाचं आहे, तुम्ही हे बघू शकता, हे खणाचं आहे, हे मल्टी कलरचं आहे, हे वेल्वेट आहे, म्हणजे जेणेकरून आम्ही गळ्याला कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही अशा पद्धतीनं बनवतो आम्ही. हा सगळा पहिल्यांदा आम्ही आमच्यावर प्रयोग केलेला असतो, मग हे आम्ही तुमच्यासाठी ओपन केलेलं असतं. त्यामुळे या आणि व्हिजिट करा. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो एक ना अनेक भन्नाट कलेक्शन आपल्याला या प्रत्येक एक्झिबिशनमध्ये या स्टॉलवर आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असं ज्वेलरी कलेक्शन आहे, त्यासोबतच पूजेसाठी लागणारं साहित्य देखील या एक्झिबिशनमध्ये उपलब्ध आहे. मॅडम, काय सांगाल, काय माहिती द्याल?
नमस्कार, मी स्नेहल लवाटे, बदलापूर येथून. नारी शक्ती उद्योजिकाचं हे माझं चौथं प्रदर्शन आहे. नेहमीप्रमाणेच प्रतिसाद उत्स्फूर्त असतोच. आणि माझ्या प्रोडक्टचं सांगायचं म्हणजे माझी स्वतःची स्वानंद सामाजिक संस्था आहे आणि उदबत्ती आणि धूप हे माझं ते प्रोडक्शन आहे. आणि माझ्याकडे एकूण 32 फ्रेग्रन्स आहेत आत्ता. त्यात मसाला आहे, सेंटेड आहे, मसाला बेस आहे आणि 100 100 ग्रॅमचे असे आहेत फ्रेग्रन्स, बॉटल विथ बॉटल. त्याच्यानंतर 50 ग्रॅमचे आहेत आणि असे 250 ग्रॅमचे विथ बॉटल माझ्याकडे आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी सुंदर असं एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. कालपासून हे एक्झिबिशन सुरू झालं असून मोठ्या प्रमाणात ग्राहकांची देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळते.
नक्कीच आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात हे एक्झिबिशन सुरू करण्यात आलेलं आहे आणि ग्राहकांची देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. मॅडम, काय सांगाल, आपल्याकडे साडीचं प्रदर्शन आहे?
आपल्याकडे डिझायनर साड्या आहेत कमीत कमी रेंजपासून चांगल्या रेंजपर्यंत. परत डिझायनर ब्लाऊज आहेत आपल्याकडे, कॉटनचे ब्लाऊज आहेत, फॅन्सी ब्लाऊज आहेत आपल्याकडे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे. तर तुम्ही नक्की स्टॉलला भेट द्या.
नक्कीच आपण पाहू शकतो साडी खरेदी करायच्या विचारात असाल तर नक्कीच हा तुमच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. यासोबतच या ठिकाणी कुर्ता कलेक्शन असू द्या, ज्वेलरी कलेक्शन असू द्या, या ठिकाणी अनोखा असा स्टॉल पाहायला मिळतो. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल, गुढीपाडवा स्पेशल एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे, काय माहिती द्याल?
येस, मी अश्विनी भालेराव, अस्मास क्रिएशन ब्रँड आहे माझं. गुढीपाडवानिमित्त सगळ्यात पहिले हायलाईट केलेलं आहे गुढी वस्त्र. गुढी वस्त्रानंतर हे मराठी महिन्याचं की होल्डर आहे. चैत्र गौरीचं आपल्याकडे फ्रीज मॅग्नेट आहे. कलरफुल छान इयरिंग्स आहेत, तोरण आहेत आपल्याकडे. हे फॅब्रिक एनवलप आहे. परत नेस्टेड पाऊच आहे, रांगोळी आहे आपल्याकडे. अशा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि ह्या ओन मॅन्युफॅक्चरिंग करते. जर कोणाला हवं असेल तर 8879953020 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. Thank you.
गुढी वस्त्र आहे ते ही साधारण बनवायला किती दिवस लागतात आणि ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. साधारण मी लास्ट 3 इयर्सपासून हा बिझनेस करते आहे गुढीपाडव्याचं निमित्त आणि साधारण एक गुढी बनवायला साधारण एक तास तरी लागतो, कारण की ती साडी पूर्ण पसरवून ती कट करायची असते मेजरमेंट घेऊन. तर साधारण एक तास लागतो एका गुढीला आणि दिवसभरामध्ये मग जवळजवळ 50 ते 60 आम्ही बनवतो.
नक्कीच आपण पाहू शकतो गुढीपाडवा स्पेशल या ठिकाणी सुंदर असं एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे आणि ग्राहकांची देखील मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मराठा मंडळ हॉलच्या अगदी शेजारीच असलेल्या नारी शक्ती उद्योजिका आयोजित या ठिकाणी भव्य दिव्य प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे कपडे पाहिले, साडी पाहिली, त्यासोबतच या ठिकाणी पॅक फूड सुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्हाला भूक लागली असेल तर नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे पॅक फूड देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. मुलुंड येथील हे एक्झिबिशन भरलेलं आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. नक्कीच आपण पाहू शकतो आगळे वेगळे प्रत्येक स्टॉल पाहायला मिळतात. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल?
इथे सगळ्या प्रकारचे फ्रीज मॅग्नेट्स आहेत, पारंपरिक रांगोळ्या आहेत, गुढीपाडव्याचं जेवढं कलेक्शन हवं आहे तेवढं सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे, सगळं प्युअर आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर गुढीपाडवा स्पेशल हे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. नारी शक्ती उद्योजिका आयोजित हे एक्झिबिशन मुलुंड येथे भरवण्यात आलेलं आहे. प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. जसं की या स्टॉलवर आपण पाहिलं तर या ठिकाणी सुंदर असं विणकाम केलेल्या गोष्टी पाहायला मिळतात. अधिक माहिती जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल, हाताने विणलेलं हे सगळं दिसतंय प्रत्येक गोष्ट, काय माहिती द्याल?
हे क्रोशाचे आहेत. माझा ब्रँड आहे विन आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला कस्टमाइज पण तुम्ही वस्तू तुम्ही ऑर्डर दिली त्याप्रमाणे तुमच्या मनाप्रमाणे करून मिळेल.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी विणकाम म्हणजेच हाताने तयार केलेल्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी एक्सक्लुझिव्ह असं कलेक्शन या ठिकाणी पाहायला मिळते. हे एक्झिबिशन कालपासून सुरू झालं असून उद्यापर्यंत हे मुलुंडमध्ये असणार आहे. तर नक्कीच तुम्ही देखील शॉपिंगचा विचार करत असाल तर या एक्झिबिशनला भेट द्या. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्राहकांची देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळते. प्रत्येकजण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या ठिकाणांहून या ठिकाणी व्यापारी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. यासोबतच स्वयंपाकघरातील लागणाऱ्या वस्तूंचं देखील, भांड्यांचं देखील यूज असं कलेक्शन पाहायला मिळते. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. सर, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल?
ही आमच्याकडे काशाची, पितळेची, तांब्याची ही सगळी भांडी आहेत. ही भांडी अगोदर वापरायची 50-60 वर्षापूर्वी, तुम्हाला आजी आजोबाकडे बघितला तर तुम्हाला मिळेल. पण आता आयुर्वेद परत एकदा त्याचा प्रसार प्रसार करतोय. आणखीन आपलं जे सायन्स आहे त्याला याला मान्यता देतोय की या भांड्यात फूड बनवल्याने तुम्हाला मायक्रो एलिमेंट्स मिळतात. तुमच्या शरीराची जी काही आहे ती रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते. त्यामुळे या भांड्याचं परत एकदा आपण लोकजागृती निर्माण करत आहोत आणि त्याच निमित्ताने आम्ही यासाठी ही सगळी भांडी आणलेलं आहे. हे बघा, हे काशाचं ताट आहे, पूर्ण सेट आहे. त्याच्या जेवणासाठी वापरायचे. तुम्हाला माहिती असेल, गोल्ड मेडल, सिल्वर मेडल, आणखीन ब्रॉन्झ मेडल गळ्यात घालतात ना, तो हाच ब्रॉन्झ मेडल. आणि या ताटामध्ये जेवल्याने तुम्हाला रोज मायक्रो एलिमेंट्स मिळतात तुमच्यात, तर त्याच्याने रोगप्रतिकारक शक्ती वाचते, आरोग्य चांगलं असतं. डॉक्टराकडे तुम्ही जेव्हा जेव्हा जाता, तुम्ही माहिती असेल, डॉक्टर तुम्हाला अँटीबायोटिकशिवाय कॅल्शियम, मिनरल्स, आयर्न वगैरे वगैरे सगळं लिहून देतो. पण हा ह्याच्यात जेवल्याने तुम्हाला रोजच्या रोज हे सगळे एलिमेंट्स मिळत असतात. त्यामुळे हे सगळी भांडी लोकांनी वापरावी असा आमचा आग्रह आहे. ही कॉपरची आहेत, हे लिक्विड याच्यात चांगलं असतं, याच्याने पिल्याने याच्यातून तुम्हाला कॉपर मिळतं जे आपल्या बॉडीला जरूरत असतं. ही सगळी भांडी आपल्याकडे अवेलेबल आहेत. खासियत बाजार ह्या वेबसाईटवर सुद्धा अवेलेबल आहेत आणि वेळोवेळी आम्ही असे एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करून लोकांमध्ये येत असतो. तर लोकांनी इकडे यावे, आणखीन ही नवीन भांडी खरेदी करावी अशी माझी अपेक्षा आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो या एक्झिबिशनमध्ये अगदी घरगुती साहित्यापासून ते आपल्याला डेली वेअरसाठी लागणाऱ्या सर्वच काही गोष्टी देखील उपलब्ध आहेत. फक्त गुढीपाडव्याचं निमित्त असून सुद्धा या ठिकाणी खूप साऱ्या कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. खूप मोठमोठ्या ठिकाणी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर खूप सारं या ठिकाणी कलेक्शन आहे. खूप मोठ्या प्रमाणात हा हॉल आहे आणि प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला काही ना काहीतरी पाहायला मिळणार एवढं नक्की. आपण पाहू शकतो साड्यांचं कलेक्शन असू द्यात, ब्लाऊज असू द्यात, त्यासोबतच मेकअप किट असू द्यात, या सगळ्याच वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल?
माझ्याकडे अशा या पेशवाई पैठणी आहेत, फॅन्सी साड्या आहेत, तुम्ही बघू शकता.
तुम्ही कुठून आला?
मी ठाण्यावरून आले.
नक्कीच आपण पाहू शकतो साड्यांचं देखील एक ना एक भन्नाट कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. ग्राहकांची देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्राहक वर्ग देखील आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं कलेक्शन आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी जर पाहिलं तर कलेक्शन पाहायला मिळतंय. मॅडम, काय सांगाल आपल्या कलेक्शनबद्दल?
ॲक्च्युली आमच्याकडे हे हँडमेड ज्वेलरी आहेत. इंडियन, वेस्टर्न सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहेत. आम्ही हे स्वतः ओन डिझाईन करतो आणि स्वतः बनवतो.
नक्कीच काही कस्टमर्स देखील आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल, शॉपिंग करताय, कसा अनुभव आहे?
छान अनुभव आहे, काहीतरी नवीन बघायला मिळतं आहे आणि स्पेशली सगळं हँडमेड किंवा त्यांनी स्वतःनी असं बनवलेलं आहे, सो सपोर्ट करायला पण मजा येते जरा.
इतरांना काय सांगाल? तुम्ही तर शॉपिंग करताय, जे प्रेक्षक आहेत त्यांना काय सांगाल?
त्यांना सांगीन मी, इकडे या आणि कलेक्शन बघा, शॉपिंग करा, तुमचा सपोर्ट द्या या महिलांना, which is very required. आत्ताच्या महिलांनी महिलांना सपोर्ट केलं पाहिजे असं I feel.
नक्कीच आपण पाहू शकतो ग्राहकांचा देखील उत्तम असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी मोठमोठ्या या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रत्येक स्टॉलवर आपल्याला वेगवेगळं कलेक्शन पाहायला मिळतं. या ठिकाणी जर पाहिलं तर सुंदर असा ज्वेलरी शॉप आहे, ज्वेलरी कलेक्शन आहे, त्यासोबतच पॅक फूड देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला काही ना काहीतरी वेगळं पण पाहायला मिळणार आणि तुम्ही इथून शॉपिंग करून जाणार एवढं नक्की. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी कुर्ती कलेक्शन देखील पाहायला मिळते. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल?
आमचा ॲमिगोज फॅशन स्टॉप आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. नारी शक्ती ग्रुपतर्फे आम्ही पहिल्यांदा लावलं आहे आणि आमचा अनुभव खूप चांगला आहे. पब्लिक येत आहे. आता शनिवार रविवार बघू. <laughs>
नक्कीच पाहू शकतो कालपासून हे एक्झिबिशन सुरू झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. उद्यापर्यंत हे एक्झिबिशन असणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर काळे बंधूंचा हा या ठिकाणी ड्रायफ्रूटचा आपल्याला विविध स्टॉल पाहायला मिळतोय. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहिलं तर ग्राहकांची देखील या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. उद्यापर्यंत हे एक्झिबिशन असणार आहे. सर, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल?
आमचे जे ड्रायफ्रूट आहेत, आमचं ओन इनपुट आहे, ऑर्गॅनिक ग्रेड 1 आणि सुपर जम्बो साईज असेल. याच्या पुढची साईज आपल्या इंडियन मार्केटला तरी येत नाही. मार्केटमध्ये मोस्टली कसं तुम्हाला प्रीमियम कॅश्यू असे लिहून देतात. आम्ही ऑर्गॅनिक म्हणजे ऑर्गॅनिक देणार, डबल भट्टी काजू असेल आणि ग्रेड 1 लिहून कधीच कुणी देणार नाही. प्रीमियम कॅश्यूमध्ये मिक्स असतं, असं प्रॉपर W180 लिहून कुणी काजू देणार नाही तुम्हाला. आमचा बदाम होल आणि रॉ, पाण्यात जरी घातला भिजत तर कुठलाही बदाम घाला तुम्ही, पाणी ब्राऊन वॉटर होते होणार नाही. अक्रोड व्हाईट असेल चिल्ली कंट्रीचा, अंजीर अफगाणचे असतील, खजूर जॉर्डन कंट्रीचा. Grade 1 organic flat 40% less असेल. याच्या पुढचं ड्रायफ्रूट आपल्याकडे येत नाही आणि 40% कुणी ड्रायफ्रूटमध्ये देत नाही. क्वालिटीची कंपनी करत नाही. 26 इयर ब्रँड काळे बंधू.
Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो काळे बंधू यांचा देखील ड्रायफ्रूट कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. ग्राहकांची गर्दी आहे. कालपासून हे एक्झिबिशन सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळते. उद्यापर्यंत हे नारी शक्ती उद्योजिका आयोजित भव्य दिव्य एक्झिबिशन मुलुंडकरांच्या आणि सर्वच शॉपिंग करणाऱ्या ग्राहकांसाठी हे खुलं असणार आहे. उत्तमोत्तम ज्वेलरी कलेक्शन असू द्या, साडी असू द्यात, कुर्ती असू द्यात, लहान मुलांचे कपडे असू द्यात, अशा भन्नाट व्हरायटीने भरलेलं हे एक्झिबिशन आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर अनोखा असा स्टॉल पाहायला मिळतोय. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. सर, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल?
मृत्युंजय शुक्ला है। कॉफ़ी जंक्शन है। कॉफ़ी जंक्शन में बहुत सारे टाइप्स के कॉफ़ी है, डिफरेंट डिफरेंट फ्लेवर्स भी है। प्योर अरेबिका कॉफ़ी है एंड इसके अंदर सारे डिफरेंट फ्लेवर्स आ जाते हैं। हमारे पास टोटल 6 फ्लेवर्स हैं। चॉकलेट है, वनीला है, हेज़लनट है, कैरमल है, होटल ब्लेंड है एंड कैपेचिनो भी है जो कि इस समय आउट ऑफ स्टॉक है। हम यहाँ पे मराठा मंडल में सभी को फ्री टेस्टिंग्स भी प्रोवाइडेड कर रहे हैं। अगर आपको टेस्ट वगैरह अच्छा लगता है तो आप बाय कर सकते हैं and all over India free delivery भी रहता है। अगर आप कभी भी कहीं से भी ऑर्डर करोगे तो आपके डोर तक पहुंच जाएगा ये प्रोडक्ट। अगर आपको ऑर्डर करना है तो गिवन नंबर पे आप ऑर्डर दे सकते हो, पीछे नंबर दिया हुआ।
नक्कीच आपण पाहू शकतो वेगवेगळ्या स्टॉलवर आपल्याला नवनवीन काहीतरी पाहायला मिळतंय. या ठिकाणी जर पाहिलं तर लहान मुलांचे देखील कपडे या ठिकाणी उपलब्ध आहेत. अधिक माहिती जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल लहान मुलांसाठी आणि सगळ्याच या ठिकाणी तुमचा उत्तम असा स्टॉल पाहायला मिळतोय, काय माहिती द्याल?
आमच्याकडे लहान मुलांपासून ते आपल्या लेडीजसाठीचे कलेक्शन आहे. हे आता गुढीपाडवा आहे म्हणून हे फेस्टिवलसाठी आम्ही रेडी केलेले आहेत लहान मुलांचे कपडे. आणि लेडीजसाठी हे जॅकेट्स आहेत आपल्याकडे, असे XXXL पर्यंत साईजेस आहेत आणि कलमकारी कॉटनमध्ये. आता समर सीझन पण चालू झालेला आहे, त्याच्यामुळे आपण हे रेडी केलेले. हे ब्लेझर्स आहेत आपल्याकडे. हां, हे ब्लेझर्स पण आहेत आपले लेडीजसाठीचे, नवीन कलेक्शन आहे पूर्ण. हे असे लहान मुलांसाठी. ठीक आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच या ठिकाणी या एक्झिबिशनमध्ये आपल्याला विविध गोष्टी पाहायला मिळत आहे. ह्यूज असं कलेक्शन आहे, भला मोठा या ठिकाणी एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक स्टॉलवर आपण जर पाहिलं तर काही ना काहीतरी नवीन आपल्याला पाहायला मिळते. जसं की आपण स्टॉलवर पाहू शकतो आगळा वेगळा काहीतरी स्टॉल पाहायला मिळतोय. काय माहिती द्याल या स्टॉलबद्दल?
आपल्या ह्याचं नाव आहे ब्रँडचं 7K candles. माझं नाव आहे ममता कांबळे. आपल्याकडे सेंटेड कॅन्डल्स असतात. आपण आज काल जे प्रोडक्ट लॉन्च केलं आहे वाईन कॅन्डल, तिथून स्टार्ट करूया. हे वाईन कॅन्डल्स आहेत, त्यात तुम्हाला वेगवेगळे फ्रेग्रन्स मिळतील. आपल्याकडे हॉट चॉकलेट आहे, कॉफी आहे, इवन स्ट्रॉबेरी, लव्हेंडर. परत आपल्याकडे वेगवेगळ्या गिफ्टिंगसाठी रिटर्न गिफ्ट करू शकता तुम्ही, हे फ्रेग्रन्स आहेत. परत आपल्याकडे वॅक्स सॅशेज आहेत. असे आपल्या कॅन्डल्स आहेत, होममेड कॅन्डल्स आहेत आपल्या सगळ्या. तुम्ही नेहमी यूज करू शकता घरात, स्वतःसाठी स्वतःला गिफ्ट करू शकता.
नक्कीच आपण पाहू शकतो सेंटेड कॅन्डल्स देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. तर त्यासोबतच या ठिकाणी द्राक्ष देखील म्हणजे फळं देखील, खाऊ देखील तुम्हाला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळणार आहे. गुढीपाडवा स्पेशल हे सुंदर असं एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला लहान मुलांचे विविध कपडे असू द्यात, मोठ्यांचे विविध कपडे असू द्यात, खूप साऱ्या व्हरायटीने भरलेल्या ह्या ठिकाणी आपल्याला सगळं पाहायला मिळतंय. विविध स्टॉल्स आहेत. हा जर स्टॉल पाहिला तर या ठिकाणी
जाम्बे
सर काय सांगाल, हा आगळा वेगळा ढोलकीचा असा आपल्याला स्टॉल पाहायला मिळतोय, क्या बताएंगे सर?
ये हम सेल करते हैं, बनाते भी हैं, रिपेयर भी करते हैं और होल सेल में भी देते हैं। जितना चाहिए जितना मिल सकता है आपको। ये जाम्बे है, अफ्रीकन जाम्बे, ये बिग साइज का, ये स्मॉल साइज का जाम्बे, this one small size, इसका आवाज़ ये स्मॉल जाम्बे। ये ढोलकी है, ये ढोलकी है, गणपति में, आरती में, पूजा में, सब में बजा सकते हैं। ये बड़ा वाला ढोलकी सब क्वालिटी रहता है, नट बोल्ट वाला ये ढोलकी ऐसा भी ले सकते हैं, बजा सकते हैं, आपको मिल सकता है, कम भाव में मिलेगा, टेंशन करने की कोई बात नहीं, कम करके देगा।
नक्कीच आपण पाहू शकतो या एक्झिबिशनमध्ये अनोखा असा आपल्याला स्टॉल पाहायला मिळतोय. नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या. ह्यूज असं कलेक्शन आहे. त्यासोबतच वाचकांसाठी, पुस्तकप्रेमींसाठी देखील या ठिकाणी जर पाहिलं तर सुंदर सुंदर प्रकारची पुस्तकं देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. ह्यूज असं कलेक्शन आहे. आपण जर पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून प्रत्येक स्टॉल आपण कव्हर करतोय. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. प्रत्येक स्टॉलवर आपल्याला नवनवीन काहीतरी पाहायला मिळते. ग्राहकांची देखील या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी जर पाहिलं तर खाऊचा असा सुंदर असा स्टॉल पाहायला मिळतोय. मॅडम काय सांगाल, सुंदर असा स्टॉल दिसतोय, भूक लागली की तुमच्याकडेच यायचं का?
हो, नक्की. माझ्याकडे सर्व पारंपरिक आपले नाश्त्यांचे पदार्थ तुम्हाला इथं पाहायला भेटतील. जसं की पोहा, उपमा, शिरा, पकोडा, मिसळ हे जे आपले नाश्त्याचे पदार्थ आहेत ते तुम्हाला इथं खूप चविष्ट खायला भेटतील, टेस्टी एकदम. आपल्या प्रोडक्टची खासियत आहे की ते डिहायड्रेटेड आहेत आणि no preservative, no artificial colour आणि नो टेस्ट, आर्टिफिशियल टेस्ट. खूप छान पदार्थ आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो मुलुंडमध्ये भरलेल्या नारी शक्ती आयोजित या भव्य दिव्य एक्झिबिशनमध्ये आपण खूप सारे स्टॉलला भेट दिली, वेगवेगळ्या स्टॉलवर आपण भेट दिली आणि खूप सारे प्रकार यामध्ये पाहू शकतो. तर या ठिकाणी जर पाहिलं तर खाऊचा असा पाणीपुरी चाट देखील आपल्याला पाहायला मिळतोय. त्यासोबतच गोटी सोडा असा एकदम समर स्पेशल भन्नाट असं कलेक्शन आहे. हा जो स्टॉल आपण पूर्ण पाहतोय हा पूर्ण खाऊचा सेक्शन आहे आपण पाहिलं तर. मॅडम काय सांगाल, आपल्याकडे काय काय अवेलेबल आहे?
माझ्याकडे आता veg biryani, veg cheese corn roll, waffles, brownie आहे, ढोकळा, मिसळपाव, बर्गर आहे, समोसा, असं सगळं घरगुती पद्धतीने बनवून आणलेलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असं हे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. हे कालपासून एक्झिबिशन चालू होतं, ते उद्यापर्यंत मुलुंडकरांच्या आणि सर्व ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. मुलुंड येथील मराठा मंडळ हॉलमध्ये हे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. त्या हॉलच्या बाजूला असलेल्या जागेमध्ये हे एक भलं मोठं एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे आणि प्रत्येकांची या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. तुम्हाला देखील शॉपिंग करायची आहे, तेही अफोर्डेबल प्राईसमध्ये, तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live.